बघा, एक टाकी भरण्यासाठी अ नळाला तीन तास, ब नळाला सहा तास आणि क नळाला अठरा तास लागतात. जर सर्व नळ सुरू केल्यास टाकी भरण्यास किती वेळ लागेल असा नळ टाकी या घटकावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी इथं तीन, सहा आणि अठरा, तीन, सहा आणि अठरा प्रत्येक नळाची ही कार्यक्षमता टाकी भरण्याची, यांची नावं नळ अ, नळ ब आणि हा नळ क. तीन सहा अठराचा लेकरांनो लसावी काढा. जसं की तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन सक अठरा, परत दोन भाग जातो, एकला जात नाही, बे एक बे, बे तिरी सहा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील या सामायिक आणि आडव्या सारणीतील ह्या असामायिक अवयवांचा असतो गुणाकार. मग करा हा गुणाकार. जसं की तीन गुणीला दोन गुणीला एक गुणीला एक गुणीला तीन, तीन दोन्ही सहा आणि सहा तीन अठरा, हे भाग आणि हे उत्तर आहे ती टाकीची धारक क्षमता. ही टाकीची धारक क्षमता प्राप्त झाली. पुढचं कार्य कोणतं सर? आता प्रति तास प्रत्येक नळाचं कार्य लक्षात घ्या. नळ अ एका तासाला टाकीचे किती भाग भरतो? टाकीचे एकूण भाग अठरा इथं मांडा. टाकी अ हा नळ तीन तासात भरतो म्हणजे हा भाग सहा न जातो, याचा अर्थ तासाला सहा भाग. हे त्या अ चं कार्य प्राप्त झालं सर. आता ब चं प्रति तास कार्य किती? टाकीचे एकूण भाग ब ती टाकी सहा तासात भरतो, भाग तीन न जातो म्हणजे तीन भाग प्रति तास कार्य ब चं. क चं प्रति तास कार्य किती सर? क हा नळ ती टाकी टाकीचे एकूण भाग अठरा तासात भरतो म्हणजे हा भाग एक न जातो म्हणजे एक भाग कार्य करतो प्रति तासाला हा क नळ. लक्षात घ्या. जर सर्व नळ सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? आता या तीन अ ब क म्हणजे तिन्ही नळाचं तिन्ही नळाचं लक्षात घ्या तासाभराचं कार्य किंवा तासाचं कार्य एका तासाचं कार्य किती? तर हे बेरीज सहा आणि तीन नऊ आणि एक दहा भाग. लक्षात यायला गणित तुमच्या? ही बेरीज दहा भाग लक्षात घ्या. आता तिन्ही नळ, सर्व नळ अर्थात सर्व नळ सुरू केल्यास टाकी किती वेळात भरेल? त्याचं उत्तर काय? टाकीचे एकूण भाग लेकरांनो अठरा आहेत आणि तिन्ही नळ एका तासामध्ये टाकी भरण्याचं काम करायले अठरा भाग, सॉरी दहा भाग. तिन्ही नळ एका तासामध्ये टाकी भरण्याचं काम किती करत आहेत? दहा भाग. म्हणून इथं दहा न भाग द्यायचा. लक्षात घ्या, भाग भाग एकक सारखं झालं. अठरा भागीला दहा म्हणजे एक पॉईंट आठ तास हे उत्तर प्राप्त झालं. आता एक पॉईंट आठ तास म्हणजे किती तास आणि किती मिनिटं हो? याच्यामध्ये एक तास हे गोष्ट नक्की, मात्र शून्य पॉईंट आठ तास म्हणजे किती मिनिटे? यासाठी तासाभरातले साठ मिनिटं गुणीला घ्या. हे शून्य अगोदर इथं ठेवून द्या. आता साहीन आठ अठ्ठेचाळीस, लक्षात घ्या. दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. नंतर उत्तरामध्ये जेवढे घरं सोडून दशांश चिन्ह आहे तेवढे घरं सोडून दशांश चिन्ह द्या. एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.